महाराष्ट्रातील टॉप पाच पारंपरिक सण. महाराष्ट्र ही केवळ सांस्कृतिक भूमी नाही, तर इथल्या सण उत्सवांनी तर प्रत्येक दिवस उत्सवमय केला जातो. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप पाच पारंपरिक सण, जे केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक आहेत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या सणांच्या रंगीबिरंगी प्रवासाला. नंबर एक, ganeshotsav. पहिला आणि सर्वात मोठा सण म्हणजे ganeshotsav. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीपासून ते प्रत्येक घरातील बाप्पा. महाराष्ट्रात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाशिवाय सण पूर्ण होतच नाहीत. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणपती उत्सव आज सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. घरात दीड दिवसाचा, पाच दिवसाचा, सात किंवा दहा दिवसांची स्थापना केली जाते. आरती, प्रसाद, फुलांची सजावट आणि शेवटी विसर्जन या प्रत्येक गोष्टीला खास महत्त्व असतं. ढोल, ताशा आणि लेझिम या पारंपरिक वाद्यांनी वातावरण थरारते. दुसरा सण म्हणजे दिवाळी. प्रकाशाचा, आनंदाचा आणि उत्सवाचा सण. महाराष्ट्रात दिवाळीची सुरुवात होते वसुबारसपासून आणि भाऊबीजपर्यंत पाच दिवस हे घराघरात साजरे होतात. पहाटे उठून उटणे लावणे, अभ्यंग स्नान, अत्तरे, नवे कपडे, फटाके आणि लक्ष्मीपूजन हे सगळं अगदी पारंपरिक पद्धतीने केलं जातं. दिवाळीचा खास भाग म्हणजे फराळ, लाडू, चकली, करंजी, चिवडा, शेव याशिवाय सण अपूर्ण आहे. दिव्यांनी सजलेली घरे आणि आकाशकंदिलाची उधळण हा महाराष्ट्राचा खास दिवाळीचा सौंदर्य दृश्य आहे. नंबर तीन, gudhi padwa. नववर्षाची सुरुवात करणारा सण म्हणजे gudhi padwa. हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून नवीन वर्ष सुरू होते. घराच्या दारापाशी गुढी उभारली जाते. काठीवर साडीसारखा कापड, फुलं, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचं पत्र असलेली ही गुढी विजयाचं, समृद्धीचं प्रतीक आहे. या दिवशी घरात रांगोळी, गोडधोड, विशेषतः कडुलिंब गूळ खाण्याची परंपरा असते. या सणाला महिलांचे पारंपरिक लुगडं परिधान करून पारंपरिक मिरवणुका देखील आयोजित केल्या जातात. नंबर चार, नवरात्रोत्सव. महाराष्ट्रात नवरात्र हे देवीच्या नऊ रूपांची पूजा करणारा सण अत्यंत श्रद्धेने साजरा केला जातो. घराघरात देवीची स्थापना होते आणि नऊ दिवस उपवास, पूजा आणि पारंपरिक भजन, आरत्यांनी वातावरण पवित्र होते. खास करून घटस्थापना, कुमारी पूजन आणि दांडिया गरबा नाईट्स यामुळे तरुणांचा उत्साह वाढतो. नंबर पाच, पोळा. पोळा हा शेतकऱ्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण. बैल हा शेतकऱ्यांचा खरा सोबती आणि कष्टकरी मित्र. पोळ्याच्या दिवशी बैलांना स्नान घालून त्यांना रंगीबेरंगी फेटे बांधले जातात. अंगाला झूळ व माळा घालून त्यांची पूजा केली जाते. बैलगाड्या सजवून मिरवणुका काढल्या जातात. लहान मुलांसाठी चिमुकला पोळा देखील असतो. ही परंपरा ग्रामीण महाराष्ट्रात आजही मोठ्या उत्साहाने जपली जाते.
महाराष्ट्रातील हे पारंपरिक सण केवळ पूजा अर्चेपुरते मर्यादित नाहीत, तर ते आपल्याला एकत्र बांधून ठेवतात, आपली संस्कृती, इतिहास आणि परंपरा जपतात. तर मित्रांनो, तुमचा आवडता सण कोणता? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Top ten ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.